हाय, हॅलो आणि नमस्कार फ्रेंड्स. चला, कसे आहात सगळे? छानच असाल ना? तर आज आपण गाजराच्या दोन वेगळ्या रेसिपीज बघणार आहोत. सध्या गाजराचं सीझन चालू आहे, तर मग नेहमी हलवा बनवण्यापेक्षा ह्या दोन वेगळ्या रेसिपी नक्की ट्राय करा. तर त्यासाठी मी पहिले गाजर स्वच्छ धुवून त्याचे मोठे मोठे काप करून घेतले आणि ते मी कुकरला लावले. गाजराचे काप मी शिजण्यासाठी आपल्या डाळ भाताच्याच कुकरला लावले होते, जेणेकरून आपला वेळही वाचेल आणि गॅसही. त्यानंतर शिजलेली गाजर मी मॅशरच्या साहाय्याने छान अशी मॅश करून घेतलेली आहेत. नंतर एका कढईमध्ये तूप घालून ती छान परतवून घेतली आणि मग त्याच्यामध्ये गूळ घातलेला आहे आणि वेलची पावडर घातलेली आहे. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कन्सिस्टन्सी झाली की ते मी काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बसेल तितकं गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि मी एका प्लॅस्टिकच्या कागदला तेल लावून घेऊन जे आपण पीठ तयार केलं होतं त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि त्याला वरून तीळ लावून कढईमध्ये तळण्यासाठी मी ठेवून दिलेले आहेत. तर याला तुम्ही गाजराच्या घाऱ्या किंवा गाजराच्या गोड पुऱ्याही म्हणू शकता. ज्या पद्धतीने आपण लाल भोपळ्याच्या घाऱ्या बनवतो तशाच मी ह्या गाजराच्या बनवलेल्या आहेत. तर तुम्ही ह्या एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने मी एक एक करून आपल्या सर्व पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. आता जो काही शिजलेल्या गाजराचा थोडाफार पोर्शन होता तो आता घेऊन मी इथं एक दुसरी रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. तर त्यासाठी मी जी आपण शिजवून घेतलेली गाजर होती, जी स्मॅश केली होती, ती मी त्याच भांड्यामध्ये घालून घेतली. मग त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घातलं, तांदळाचं पीठ घातलं आणि बेसन पीठ घातलेलं आहे. गव्हाच्या पिठाचं प्रमाण ह्याच्यामध्ये थोडंसं जास्त ठेवलेलं आहे आणि बेसन आणि तांदूळ थोडं कमी वापरलेलं आहे मी. त्याच्यामध्ये मी मिरची पावडर, हळद पावडर, धने पावडर, मीठ आणि थोडासा ओवा घालून ते पीठ छान असं मळून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्या पुऱ्या लाटता येतील. तुम्हाला हवं असेल तर या पुऱ्यांनासुद्धा तुम्ही वरून तीळ लावू शकता. तर मग ह्या पिठाचेसुद्धा छोटे छोटे गो गोळे करून त्याच्या पुऱ्या लाटून घेऊन मी सगळ्या पोळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. आता या रेसिपीला तुम्ही गाजराच्या तिखट पुऱ्या असंही म्हणू शकताय. अगदी अप्रतिम झाल्या होत्या ह्या. सो तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा.
आणि रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन क्लिक करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. Thank you, bye.